नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आत्ताची व्हिडिओ क्लिप तुम्ही पाहिलीच असेल पावसाची. तो पाऊस परभणी नांदेडच्या भागात अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील रात्री जोरदार पाऊस झालेला आहे. परंडाचा भाग असेल, इकडे बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यात देखील जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे व पावसाचा जोर अजून वाढतच जाणार आहे. आता राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. एकाच पावसामध्ये शेतात अक्षरशः पाणी पाणी झाल्याचं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. परभणीमध्ये तुफान पाऊस झालेला आहे. हे वातावरण आता राज्यातील बऱ्याच भागामध्ये वाढत चाललेलं आहे व पुढील 2 ते 3 तासामध्ये अजून तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व अपडेट पाहायला मिळेल. 4 ते 5 दिवसाचा सविस्तर अंदाज आहे. फक्त व्हिडिओ तुम्हाला एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले की रोजचे रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळू शकते व सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकलं की या चॅनलवरती व्हिडिओ दिला गेलेला लवकरात लवकर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन देखील येईल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. इकडे पाहू शकता सध्या स्थितीला आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं वातावरण आता लवकरच सुरुवात होण्याचा अंदाज आहे. त्यातली त्यात जोर देखील वाढण्याचा अंदाज आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला काल देखील पाऊस झालेला आहे व रात्री देखील इकडे बार्शीचा भाग असेल काही ठिकाणी पाऊस झाला आहे. बीड जिल्ह्यातील धारूर भागात देखील मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच इकडे पाहू शकता आता करमाळ्याच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण आज तयार होण्याचा अंदाज आहे. आता आपण संपूर्ण विभागानिहाय अंदाज पाहूयात, म्हणजे कोणताही जिल्हा राहिलेला नाही पाहिजे. सर्व जिल्हे आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 4 ते 5 दिवसाचा सविस्तर अंदाज आता पाहूयात. सर्वात आधी पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता उन्हाची तीव्रता, गरमीची लेवल मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये सध्या स्थितीला आता ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. त्यातले त्यात हळूहळू ढगांची दाटी वाढत चाललेली आहे. इकडे गोंदियाच्या आसपासच्या भागामध्ये, भंडारा, उमरेड, माकुनाच्या भागात देखील हीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. तसेच इकडे कोंडली, आर्वी, अमरावती, अचलपूरचा भाग आहे. या पट्ट्यात देखील पावसाला पुढील काही तासात पोषक वातावरण तयार होईल. त्यातले त्या सध्या स्थितीला ढगांची दाटी या ठिकाणी देखील आहे व नवीन ढगांची निर्मिती आपल्याला मोठ्या प्रमाणात जिंतूरच्या भागाकडे देखील पाहायला मिळणार आहे. हिंगोलीचा भाग असेल या पट्ट्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये ढगांची निर्मिती आपल्याला पाहायला मिळेल. तसेच लातूर, केजचा भाग असेल या भागात ढग आता दाटून आलेले आहेत. परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, उदगीरचा भाग, बार्शी, तुळजापूर, करमाळा, जामखेडच्या भागात देखील हीच परिस्थिती आहे. व शेतकरी मित्रांनो, आता पावसाचा विचार केला तर जोर बीड जिल्ह्यात देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुमचा जिल्हा देखील कळवा, कमेंट करून सांगा, तालुका देखील कळवा. त्या तालुक्याबाबत पावसासंदर्भात काही महत्त्वाची अपडेट जर आली, त्या ठिकाणी बदल झाला तर लवकरच त्या जिल्ह्याचा देखील अंदाज दिला जाईल. त्यासाठी नाव देखील तुम्ही कळवू शकता. तसेच इकडे पाहू शकता कळंब असेल, लातूर, औसा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी तुफान देखील पाऊस होऊ शकतो. तसंच वातावरण इकडे जो माकोनाचा भाग असेल, अमरावती, गोंदिया या भागात सध्या स्थितीला विजांच्या कडकडाटासह पावसाला पोषक वातावरण तयार होण्याचा अंदाज दिसून येत आहे. त्यातले त्यात मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. पुसद, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी घ्या, विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस राहील. इकडे उमरखेड, हिंगोली, वाशिम, करंजा, माकोनाच्या बहुतांश भागात मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. तीव्रता मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे आपल्याला ही स्थिती देसाईगंज, उमरेड, वर्धाच्या भागात राहिलेला गडचिरोलीचा भाग, चंद्रपूरचा उर्वरित भाग या ठिकाणी पाहायला मिळेल. तर अमरावती, कारंजा, वर्धा, नागपूर, भंडाऱ्याचा भाग असेल, अकोला, अकोट, अचलपूर या पट्ट्यात देखील हेच वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण बहुतांश ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तीव्रता देखील पावसाची चांगली राहील. मात्र इकडे यवतमाळपेक्षा थोडासा जोर या कमीच भागात राहू शकतो, आर्वी नागपूरच्या भागात. तसेच इकडे जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. पुढील काही तासातच पुसद, हिंगोली, जिंतूर, लोणार, वाशिम तसेच इकडे चिखली कारंजाचा भाग असेल या भागात वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. तसेच इकडे जिंतूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. त्यातली त्यात इकडे पाहू शकता भोकर, भैंसा, हिमायतनगर, उमरखेडचा भाग असेल, जिंतूर, सेलू, पाथरी, परभणी, पूर्णा, नांदेड, पेटुमरी या पूर्णची पूर्ण भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण कालच्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये आज पाहायला मिळत आहे. यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. बसमतच्या भागात, भोकरच्या भागात, हिमायतनगरच्या भागात व उमरखेडच्या भागात जोर पावसाचा अधिक राहण्याचा अंदाज आहे. तसंच इकडे पेट उमरी असेल, धर्माबाद, मुखेड, कंधार, गंगाखेडचा भाग आहे, पूर्णाचा भाग आहे, या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाला वातावरण चांगलं सक्रिय राहणार आहे. त्यातली त्यात मुसळधार पावसाचं वातावरण देगलूर, मुखेड, अहमदपूरच्या भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. तीव्रता देखील पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. सर्व तालुके जिल्ह्याबाबत अपडेट पाहणार आहोत. तुमचा देखील जिल्हा घेणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. अजून खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाकू शकता. तसेच इकडे पाहू शकता कळंब, बर्दापूर, निलंगा, औसाचा भाग असेल या भागात देखील जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार हजेरी लागेल. तसेच इकडे तुळजापूर, वैराग, धाराशिव, बार्शी, कळंब, केजच्या भागात मध्यम ते जोरदार हजेरी पावसाचा लागण्याचा अंदाज आज पाहायला मिळत आहे. कालच्यापेक्षा तीव्रता जोर हा पावसाचा अधिक राहील. तसेच इकडे चौसाळा आहे, जामखेडचा काय भाग आहे, बीड जिल्ह्याचा भाग आहे, परळीचा भाग आहे, या पट्ट्यात देखील मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं वातावरण राहील. त्यातली त्यात सर्वाधिक पाऊस हा आपल्याला इकडे माजलगाव, पेठ उमरी, पाटरी, इकडे पाथरीचा भाग असेल, तेलगाव असेल, माजलगाव, गेवराई, पैठण, बहापूरचा भाग असेल, इकडे भागूर असेल, पाथर्डीचा बहुतांश भाग असेल, या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार असं पावसाळी वातावरण राहणार आहे. तसेच इकडे अहिल्यादेवीनगरकडे पाहू शकता, अहिल्यादेवीनगर, जामखेडचा बहुतांश भाग येत आहे. या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस राहील. त्यातले त्यात दौंड, जुन्नर, खेडच्या भागात देखील मध्यम ते मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आज तयार होणार आहे. ही परिस्थिती आपल्याला करमाळा, बार्शी, जामखेडच्या भागात, इकडे बारामतीच्या भागात देखील पाहायला मिळणार आहे. तसेच इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या पट्ट्यात देखील मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाळी वातावरण पाहायला मिळू शकतं. तीव्रता देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे जत, इंदापूर, विजयपूर, निपाणी, कोल्हापूर, सांगलीचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. कराड, विटा, सातारा, चिपळूण, वडूज, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या पट्ट्यात मध्यम ते मुसळधार पाऊस राहील. त्यातले त्यात अधिक पाऊस सातारा, वडूज, कराड, विटा व पंढरपूरच्या भागात पाहायला मिळणार आहे. ही स्थिती इंदापूर व अफजलपूरच्या भागापर्यंत आपल्याला पाहायला मिळू शकते. मध्यम ते काही भागात जोरदार असं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच पुढे इकडे पुणेचा भाग आहे, जेजुरी, बारामतीचा भाग असेल, खेड, खोपोली, जुन्नर, अहिल्यादेवीनगर पूर्ण जिल्हा आहे. या ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. गेवराई, पैठण, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा, नाशिकपर्यंत पोषक वातावरण आहे. मध्यम ते जोरदार पाऊस वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठणच्या भागापर्यंत आपल्याला पाहायला मिळणार आहे. मनमाडकडे देखील चांगली हजेरी लागेल. तशी सिल्लोडचा भाग असेल, जालना या ठिकाणी पूर्णपणे पावसाला पोषक वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, चिखली, लोणार, खामगाव, अकोला, जळगाव, पारोळा, धुळे, मालेगावच्या भागात देखील चांगलं वातावरण राहील. तसेच धुळे, नंदुरबार या ठिकाणी स्थानिक वातावरण कालच्यापेक्षा थोडं आज वाढण्याचा अंदाज आहे. काही ना काही प्रमाणात तुरळक ठिकाणीच्या ठिकाणी पाऊस राहणार आहे. मात्र जोरदार हजेरी पावसाचा लागण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. धाराशिवच्या भागात देखील असं वातावरण राहील. तसेच गडचिरोली, गोंदिया, भंडाराचा भाग असेल, या भागात देखील असं वातावरण सक्रिय होणार आहे. तसेच अमरावतीच्या भागात देखील अकोला, वाशिम, बुलढाणा या भागापर्यंत चांगलं पावसाळी वातावरण आज राहील. तसेच उद्याची परिस्थिती पाहायला गेलं तर इकडे दिनांक 22 तारखेला विदर्भात पाऊस राहील. मराठवाड्यात थोडासा जोर आपल्याला कमी पाहायला मिळेल, मात्र एकदम उशिराच्या वेळेस चांगला जोर राहील. पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. कोकण किनारपट्टी मुसळधार पाऊस. उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरण निर्माण होऊन तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. 23 तारखेला देखील हीच परिस्थिती आहे. थोडासा जोर अधिक आपल्याला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पावसाची आगेकूच राहील. 24 तारखेला विदर्भ, मराठवाडा, संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. दिनांक 25 तारखेचा विचार केला तर दिनांक 25 तारखेला देखील पावसाची तीव्रता अधिक राहणार आहे. कमी दाबामुळे नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता दिनांक 25 तारखेला आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच गुरुवारी दिनांक 26 तारखेला हीच परिस्थिती आहे. दिनांक 27 तारखेला देखील पावसाचा जोर आहे. दिनांक 28 तारखेला थोडीशी कमतरता पावसात राहील. 29 तारीख तसेच 30 तारीख हीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे. मात्र पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे, देखील लक्षात घ्या. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओ शेअर केला नसेल तर शेअर देखील करू शकता व शेतकऱ्यांना अंदाज नक्कीच कळू शकता. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.